नमस्कार. व्यायाम तर करायलाच हवा, पण नेमका कोणता व्यायाम करायचा, कसा करायचा याविषयी बऱ्याच जणांना संभ्रम असतो. आयुर्वेदाच्या दिनचर्या या प्रकरणात व्यायाम कोणी करावा, किती करावा, कसा करावा याचं मार्गदर्शन केले. या अत्यावश्यक विषयाची शास्त्रीय माहिती जाणून घेऊयात आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. व्यायामामुळे अगणित फायदे मिळतात, त्यातले महत्वाचे काही फायदे. लाघवम कर्म सामर्थ्यम दीप्तोग्निर्मेदसक्षयः विभक्त घनगात्रत्वम व्यायामात उपजायते. म्हणजेच शरीरात हलकेपणा, लघुता येते, सुस्ती, आळस, जडपणा, काम न करण्याची इच्छा असे विकार व्यायामामुळे दूर होतात. कर्म सामर्थ्य म्हणजे काम करण्याची क्षमता वाढते, ती शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारांनी वाढते. नियमित व्यायाम करणारे लोक नवीन कामांची आव्हानं घेऊ शकतात, ती पूर्णत्वाला नेऊ शकतात. अग्निदीप्त होतो म्हणजे पचनशक्ती सुधारते, मेटाबॉलिक रेट असतो तो सुधारतो, खाल्लेल्या अन्नाचं उत्तम पचन होतं आणि त्याचं रूपांतर चरबी किंवा मेदामध्ये न होता शरीर तजेलदार दिसायला लागतं. विभक्त घनगात्रत्व म्हणजे सगळी अंगप्रत्यंग, मसल्स हे उठून वेगवेगळे दिसतात, ज्याला आपण टोनिंग म्हणतो. तसं सगळ्या शरीराचं टोनिंग होतं, सगळ्या शरीराला डौलदारपणा एक किंवा एक छानसा उठावदारपणा येतो. याशिवाय झोपेत सुधारणा होते, रोगप्रतिकार क्षमता वाढते, निराशा, चिंता असे मनोविकार कमी होतात, मानसिकता चांगली होते किंवा दिवसभर मूड चांगला राहतो. मधुमेह, हृदयरोग, रक्तदाब, वजन अशा सगळ्या विकारांपासून बचाव करण्यासाठी व्यायामाला पर्यायच नाही. एकंदरीत व्यायामामुळे जीवनाची गुणवत्ता सुधारायला मदत होते. वय कोणतंही असो, अगदी शाळकरी मुलं, तरुण, प्रौढ किंवा वृद्ध, प्रत्येकाला व्यायाम अत्यावश्यक आहे, यात काहीच दुमत नसावं. कारण आरोग्य आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी व्यायाम करायलाच हवा. जे लोक व्यायाम करत नाहीत त्यांची वय वाढण्याची प्रक्रिया असते ती वेगानं व्हायला लागते आणि शरीराची झीज करणारे विकार त्यांना लवकर होण्याची शक्यता असते. व्यायामाचं महत्त्व सगळ्यांना कळलेलं असतं, पण कोणता व्यायाम करायचा याबाबत गोंधळ असतो. कोणी फिरायला जातं, कोणी टेकडी चढायला, कोणी योगासनं करतं, कोणी टेनिस, बॅडमिंटन, पोहणं, जिम असे वेगवेगळे प्रकार करतात आणि प्रत्येकाला आपण करतो तोच व्यायाम चांगला असं वाटत असतं. वस्तू वस्तुस्थिती अशी आहे की यातला कोणताही एकच प्रकार परिपूर्ण व्यायाम नाही, तर प्रत्येक प्रकारामुळे काही विशिष्ट लाभ होतात. संपूर्ण व्यायाम व्हावा असं ज्यांना वाटतं त्यांनी तीन व्यायाम प्रकारांचा आपल्या व्यायामात समावेश करायला हवा. यातला पहिला प्रकार आहे एरोबिक्स व्यायाम, ज्यामध्ये स्नायूंना सतत ऑक्सिजनचा पुरवठा होत राहतो, त्याला एरोबिक्स म्हणतात.
कोणकोणत्या प्रकारांनी हा व्यायाम होतो? तर पहिलं म्हणजे ब्रिस्क वॉकिंग, म्हणजे फास्ट चालणं, हे साधारण तीस ते चाळीस मिनिटं. दुसरा प्रकार म्हणजे साधारण अर्धा तास केलेलं सायकलिंग. तिसरं पोहणं. चौथा म्हणजे टेकडी किंवा चढावर चढून जाणं. आणखी काही प्रकार आहेत एरोबिक्समध्ये, जसं दोरीवरच्या उड्या आहेत, jogging, aerobic dancing, badminton, tennis असे सगळे. मात्र हे सगळे हाय इम्पॅक्ट व्यायाम असल्यामुळे चाळीशी नंतर शक्यतो सुरुवात करू नये, कारण त्यामुळे गुडघे, पायांचे सांधे झिजू शकतात. चाळीस नंतर यापैकी कुठलाही व्यायाम प्रकार सुरू करायचा असेल तर आपल्या सांध्यांची, स्नायूंची अवस्था काय आहे, आपल्याला व्यायामाची सवय किती आहे याचं परीक्षण करून नंतरच असा हाय इम्पॅक्ट व्यायाम प्रकार सुरू करायला हवा. शाळकरी किंवा कॉलेजमधल्या मुलांसाठी मात्र हे व्यायाम चालू करायला, नंतर नियमित करायला काहीच हरकत नाही. या प्रकारच्या व्यायामामुळे हृदय, फुफ्फुस यांचा स्टॅमिना वाढतो, रक्ताभिसरण उत्तम रीतीने चालू राहतं आणि एकंदरीत कार्यक्षमता वाढते. व्यायामातला दुसरा प्रकार म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंग, ज्यामुळे स्नायूंची ताकद वाढते. आपल्या सध्याच्या जीवनशैलीत वजन उचलणं, ढकलणं असा कुठलाही व्यायाम दैनंदिन कामात होतच नाही, कारण आपल्या प्रत्येक कामाला सध्या मशीन हजर आहेत. पण चाळीशी नंतर जे ऑस्टिओपोरोसिस व्हायला लागतं, म्हणजे हाडं ठिसूळ होतात, ती मजबूत करण्यासाठी आणि कमी होत चाललेली स्नायूंची ताकद वाढवण्यासाठी अशा ट्रेनिंगची गरज सगळ्या प्रौढांना असते. असे व्यायाम आठवड्यातून किमान एकदा ते दोनदा प्रशिक्षकांच्या देखरेखीखाली केले तर याचा योग्य परिणाम दिसतो. यासाठी प्रत्येक वेळेस जिममध्ये जाणं किंवा वेट ट्रेनिंग करणं हेच आवश्यक आहे असं नाही बरं का. यासाठी आपल्या शरीराचंच वजन वेगवेगळ्या प्रकारे वापरून स्ट्रेंथ ट्रेनिंग करता येतं. तिसरा व्यायाम प्रकार म्हणजे स्ट्रेचेस, ज्यामध्ये स्नायू, लिगामेंट्स ताणले जातात, स्नायूंची लवचिकता वाढते. बरेचदा सांधे किंवा हाडं दुखण्याचं कारण त्याच्या आजूबाजूचे स्नायू कमजोर असतात. हे स्नायू स्ट्रॉंग करण्यासाठी स्ट्रेचिंग खूप आवश्यक आहे. योगासनं हा स्ट्रेचिंगचाच एक उत्कृष्ट व्यायाम प्रकार आहे. तर आदर्श व्यायाम पद्धतीमध्ये या तीनही प्रकारांचा समावेश करायला हवा. आठवड्यातून दोनदा एरोबिक्स, दोन वेळा स्ट्रेंथ ट्रेनिंग आणि रोज स्ट्रेचिंग असं केलं तर या सगळ्यांचे पूर्ण फायदे आपल्याला मिळतात. अर्थात आठवड्यातून एक दिवस व्यायामालाही सुट्टी हवीच. हे ऐकून तुम्ही उद्यापासून रोज एक दिवस एक दीड तास असा व्यायाम सवय नसताना सुरू केला तर काय होईल? तर दोन दिवसात अंगदुखी, थकवा येईल आणि तुम्ही पुन्हा घरी बसाल. म्हणूनच व्यायामाची सवय नसेल, तुम्ही नवीन असाल किंवा खूप दिवसांनंतर व्यायाम करणार असाल तर सुरुवातीला फक्त पंधरा मिनिटांपासून सुरुवात करा. थोडा कमी व्यायाम करा आणि नंतर जशी सवय होईल तसा व्यायामाचा वेळ किंवा व्यायामाचे प्रकार वाढवत न्यावे. आयुर्वेदात किती व्यायाम करायचा याचा स्पष्ट निर्देश केलाय. अर्धशक्त्या म्हणजे आपली जेवढी शक्ती आहे त्याच्या निम्मा व्यायाम करायला हवा. जेव्हा आपला श्वासोश्वास तोंडावाटे चालू होतो तेवढा थकवा येतो तेव्हा आपल्या शक्तीच्या निम्मा व्यायाम झालाय असं समजायचं.
व्यायामाच्या बाबतीत पी हळद आणि हो गोरी इतका उतावीळपणा चालत नाही. व्यायाम ही एक जीवनशैली आहे, एक नियमित प्रक्रिया आहे आणि त्यातून मिळणारे फायदे हे देखील दीर्घकालीन असतात. ही जाणीव ठेवून जे नियमित व्यायाम करतात त्यांना साधारण तीन महिन्यानंतर व्यायामाचे परिणाम शरीरावर, मनावर जाणवायला लागतात, इतरांना दिसायला लागतात. एकदा व्यायामाचे परिणाम जाणवायला लागले की व्यायामाची इतकी सवय होऊन जाते की आपण तो सोडूच शकत नाही. तो आपल्या सवयीचा एक भाग होणं हे खूप खूप महत्वाचं आहे. सतत व्यायाम करायचा असेल तर स्वयंशिस्तीची गरज असते. त्यासाठी व्यायामाची गोडी लागायला हवी. म्हणूनच व्यायामातून आनंदही मिळायला हवा. ही एक यांत्रिक क्रिया नसून शरीर आणि मन यांना एकरूप करणारी एक सुंदर प्रोसेस आहे. हे समजून घेतलं तर हा अधिक आनंददायी होतो. अशाच आनंददायी सुंदर व्यायामासाठी तुम्हा सर्वांना माझ्या शुभेच्छा. आवडला ना आजचा व्हिडिओ? नक्कीच आवडला असणार. मग तुम्ही एक लाईक करणार याची मला खात्री आहे. अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. भेटत राहू असेच आरोग्यासाठी उपयुक्त विषय घेऊन arham ayurved या चॅनलवर. तोपर्यंत स्वस्थ रहा, व्यायाम करा, आनंदी रहा. शुभम भवतु. धन्यवाद.